श्रद्धाळू आणि स्वामी समर्थांचा भक्त होता. दररोज सकाळी आपल्या शेतात जाण्यापूर्वी तो स्वामींच्या तस तसबिरीपुढे नतमस्तक होऊन प्रार्थना करायचा, स्वामी, माझ्या शेताची रक्षा करा, माझ्या मेहनतीला फळ द्या. पण काही वर्षापासून त्याच्या शेतीत पीक नीट उगवत नव्हती. सतत दुष्काळ, कर्जाचा भार आणि वाईट नशीब यामुळे त्याचं मन खचलं होतं. त्याला कधी कधी वाटायचं, खरंच स्वामी आहेत का? का ते माझी परीक्षा घेत आहेत? एके दिवशी संध्याकाळी तो शेतात बसून देवाकडे याचना याचना करत होता. एका अनोखे साधूबाबा तेथे आले आणि ते उंच काठी असलेले भगवे वस्त्र परिधान करलेले होते. त्यांचा चेहरा तेजस्वी होता. ते थोडा वेळ पाहून म्हणाले, बाळ, तू इतका नरा निराश का झालास? तेव्हा शेतकऱ्याने सांगितले, माझी स्वामी समर्थांवर खूप श्रद्धा आहे, पण माझं नशीबच वाईट आहे. मी कितीही मेहनत केली केली तरी मला फळ मिळत नाही. मी कर्जबाजारी झालो आहे. साधूने स्मित हास्य करत उत्तर दिलं, महादेवाचे भक्त संकटात पडले तरी त्यांची परीक्षा हीच त्यांची खरी ओळख असते. तू श्रद्धा सोडू नकोस. उद्या सूर्योदयाच्या वेळी तुझ्या शेताच्या कोपऱ्यात जे काही मिळेल ते स्वामींच्या चरणी अर्धे अर्पित कर. हे बोलून ते साधू निघून गेले. शेतकऱ्याला आश्चर्य वाटले, पण त्याने ठरवलं की उद्या सकाळी तसंच करायचं. सकाळी नंदू उठला सकाळी शेतकरी उठला आणि आपल्या शेतात गेला. त्याला एका कोपऱ्यात मातीच्या ढिगाऱ्यात काहीतरी चमकतंय असं जाणवलं. त्याने माती बाजूला केली. त्याला त्याच्यामध्ये एक जुनी सोन्याची मूर्ती आणि काही नाणी सापडली. त्याला काही विश्वास बसला नाही. हा स्वामींचाच चमत्कार होता. पण त्याला ते पण त्याला लालच नव्हती. तो त्या सोन्याचा खजिना घेऊन गावातील स्वामी मन समर्थाच्या मठात गेला आणि त्याचा अर्धा भाग अर्पण केला. स्वामी समर्थांचे पुजारी त्याचं कौतुक करू लागले. त्या रात्री त्याला स्वामी समर्थांचे स्वप्न पडले. स्वामी म्हणाले, तो तुझ्या श्रद्धेमुळे मी स्वतः तुझ्या तुझ्या शेतात आलो आणि तुला फळ दिलं. पण लक्षात ठेव, संपत्तीपेक्षा विश्वास महत्त्वाचा असतो आणि तो मोठा देखील असतो. तुझ्या मेहनतीवर तू विश्वास ठेव. संकट आली तर पळू नकोस. मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. त्यानंतर त्या शेतकऱ्याच्या जीवनामध्ये अनेक बदल झाले. त्याने भरपूर मेहनत केली, जमीन अधिक सुपीक केली आणि त्यातून भरपूर उत्पन्न मिळवले. त्याचे कर्जही फेडले. पण तो कधीही स्वामी समर्थांची भक्ती विसरला नाही. तो रोज स्वामींच्या मठात जाऊन सेवा करू लागला. त्याच्या या श्रद्धेने गावकऱ्यांनाही प्रेरणा मिळाली आणि ते सर्व स्वामी समर्थांच्या चरणी नतमस्तक झाले. या कथेमधून आपल्याला काय शिकायला मिळते, तर श्रद्धा आणि मेहनत याचं योग्य मिश्रण असेल तर संकटेही संधी बनतात. त्याचसोबतच स्वामी समर्थ भक्तांच्या सोबत नेहमी असतात.